हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी फार मनापासून तुमचे आभारी आहे. सध्या जास्वंदीचा बहर खूप छान आहे, म्हणजे एवढी फुलं भरपूर होतात ना, यातलं पण आजूबाजूला एक दोन एक दोन मी म्हणलेलं आहे त्यांना की बाबा तुम्ही घेऊन जा. आता थोडीशी टेरेसची फुलं जी आहेत ती बहर तुम्ही जसं बघितलं आहे की मी आता कटिंग केल्यामुळे नवीन सगळे येत आहे, त्यामुळे मला आता इथल्या फुलांची गरज पडते. आणि आता वरची असतील तर मी इथं खालच्या फुलांना एवढं लक्ष देत नाही आहे, पण जेव्हा नसतील तेव्हा मग मी खालची फुलं तोडत असते. असो, अजून एक गोष्ट सांगायची, पारिजाताचं झाड जे आहे ते हे बघू शकता, हे लावलेलं होतं ना, याला कळ्या यायला लागल्या. मला एवढा आनंद झाला कारण मला वाटत नव्हतं की बाबा ते झाड एवढ्या लवकर फूल देईल. त्याला कळी आली, ते फूल आता थोड्या दिवसात उमलेल. आणि खरंच सांगते, स्वामींना ते खूप प्रिय असतं बरं का. पण मनाला का आनंद वाटला, कारण ते अजून छोटा आहे आणि छोटा असूनसुद्धा त्याला छान अशी कळी आली आहे आणि ते आता फूल देणार, हा आनंद सगळ्यात मोठा आहे. मग एक देऊ दोन देऊ. सध्या 2 दिवस सकाळचं पहाटेचं मी बाहेर येणं पूर्णपणे टाळलेलं आहे. चांगलं दिसायला लागले की मग मी झाड झटक सुरू केले. कारण काय झालं, जसं मी तुम्हाला परवा पण म्हणले की ते खालच्या साईडला कटिंग वगैरे मी करून घेणार आहे, का तर उगाच रिस्क नको. आणि म्हणतात ना ते तोंडाला काय वाचा सिद्धी प्राप्त आहे का काय देव जाणे बाबा. आणि दुसऱ्याच दिवशी सागर असा सांगत होता, संध्याकाळी काम सुटल्यानंतर तो येत होता कामावरून, गाडीची लाईट जी आहे ना हेडलाईट, ती त्याच्यावर पडली आणि ते लांबडं खूप मोठं आहे म्हणला, हा जाडीला पण आहे लांबीला पण आहे, आणि ते बरोबर तुझ्या घराच्या तिकडच्या साईडला आलेलं आहे. तुझ्या घराच्या साईडला जे गवत आहे ना त्या गवतात गेलेलं मी बघितलेलं आहे. तर तो म्हटला की बाबा व्यवस्थित राहा, तो काय एका जागेला राहणार नाही आहे, जसं येऊ शकतो तसं जाऊ पण शकतो, पण शेवटी आपल्या इथं झाडं झुडूप आहे, आईचा आणि सगळं आहे. मुलांना पण ताकीद दिली की इथं काही खेळू नका, काहीही करू नका, थोडंसं जपून राहा. कारण आजूबाजूला जर तुम्ही बघितलं तर सगळीकडे वातावरण जे आहे ते मोकळं आणि आईचान म्हणजे गवत, विनाकारणचं गवत उगवलेलं आहे, मग त्याच्यामध्ये त्यांना लपायला चान्स म्हणजे आहे. बाकी बघा ते काय आपले दुश्मन नाहीत, उलट मित्रमध्येच येतात. पण चुकून आपला कुठं धक्का लागला, काय लागलं काय नाही, किंवा चुकून त्याला कळलं नाही इकडच्या साईडला आपल्या ह्याच्यात आलं वगैरे, त्यात आपले डॉगी आहेत. कधी कधी म्हणतात ना की डॉगी आपल्याला अलर्ट करतात, त्यामुळे मला ते एक टेन्शन नाही, पण शेवटी भीती सकाळचा अंधारात चुकून पाय पडाय नको काय नाही. त्यापेक्षा ते म्हणले दादा तू जाऊच नको, तू आपलं सरळ निवांत जा, म्हणून मी आपलं निवांत. सध्या ना टेरेसचा बहर जो आहे तो पूर्ण संपलेला आहे आणि आता नवीन बहर खूप मोठा आणि खूप छान येणार, कारण भरपूर कळ्या आलेल्या आहेत. पण तो पण मला फुलं आता कमी पडायला लागली ना, म्हणून मग खाली जास्वंद ती भरपूर देते फुलं, पण मी कसं करत होते, वरची मला फुलं मिळाली तर मी खालची तोडत नव्हते, मग ती शेजारी इकडं तिकडंच ते सगळेच घेऊन जात होते. पण आता थोडंसं मला बाहेरची घ्यावी लागतात कारण वरती नाही. भाजी बघू शकता, आमच्या शेजारच्या ज्या मामी आहेत ना त्यांनी मला भाजी तोडून दिली, कारण त्यांनी मला सांगितलं तोडून ने तोडून ने, मला काय जमलं नाही. त्या म्हणल्या आता हिला काढून दिल्याशिवाय ही काय खाणार नाही आहे, त्यामुळे त्यांनी मला सरळ तोडून दिली. आता ही भाजी उद्या करेन, रात्री दही वगैरे लावलेलं होतं. व्हिडिओ उलटा सुलटा आहे, व्हिडिओ शुक्रवारचा पहिला पार्ट, गुरुवारचा मागचा पार्ट तुम्हाला तो थोडासा उलटा सुलटा येत आहे. आज ना ना कुंचन भरला ना काही केलं, फक्त मंगल कलश आणि घरातील रेग्युलर नित्य देवपूजा आहे मी तेवढीच केली. कुंचन जो आहे तो मंगळवारी भरेन, कारण आज शुक्रवारचं भरपूर सारी कामं, इतर काही प्लॅन वगैरे आहेत त्यामुळं.
कुंचन भरलेलं नाही. अन्यथा मी शुक्रवार मंगळवार तर कुंचन चुकवत नाही. असो, याच्यानंतर मी देवपूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर मग घरातली इतर कामं जी आहेत ती सगळी केली.
कपडे कुचायची हे असतं काम दीदीचं बघा. कधीतरी मशीन बंद पाडून ठेवायची पोरगी, उगाच कुचायचे नसतात कपडे.
या दोघांच्या ह्याच्यात स्कूलमध्ये पण काही ड्रेस ते घेऊन जातात, तिथं पण त्यांचं खेळणं वगैरे, पुन्हा क्लासचे असे मिळून प्रत्येकाचे चार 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 चार, आणि त्यात माझ्या आणि गाऊनची भर असते. कपडे भरपूर साठलेले होते आणि किट्टूला मी सांगितलं, बाबा तेवढं मशीनला तरी टाक. तिनं काही नाही, दाबून दाबून मशीनमध्ये घातले होते. हे पण रिस्की आहे सांगते, याला होता होईल तेवढं व्यवस्थित जपावं, पण ते आपल्या घरात सगळं उलटं चालू आहे. मी किट्टूला कधी कधी रागानं म्हणते, मशीनला काय चाललं तर तुझ्याकडनं कपडे धुवून घेऊन मग तुला पाठवेन, कारण मशीन माझी जीव की प्राण आहे बाबा, मला मशीनशिवाय जमत नाही. वॉशिंग मशीन तर पाहिजे, बाकीचं काय असो किंवा नसो. असं शेरू बघायचा, शेरू असतो पण ते हे बघा त्याच्या मागच लागतात. तो बसला म्हणला ना त्याचं जगणं मुश्किल करून टाकलेलं आहे. मी खरंच सांगेन तुम्हाला, शेरूला असं आवडत नाही, म्हणजे ते माणूस घाणी म्हणतात ना तसा प्रकार येतो. काही लोकांना असं माणसं आवडत नाही, तसं शेरूला ना दुसरे डॉगी आवडत नाही, त्यांच्याजवळ यायचं नाही, त्यानं बसायचं नाही, आणि ते हे काय करतात त्याला तसं त्रास देतात. त्यामुळे ते वैतागून ना लांब लांब लांबनं फिरतं. आणि कधी बघा आता इथं झोपले निवांत, तर त्याच्यानंतर पुन्हा आणि कळवण लागली जोरात, कारण का तर चालू झालं, त्याला आवडत नाही आणि यांचं सारखं त्यांच्या कडेला जाणं असतं. असो, आता दादाचं काम जे आहे ते शनिवारपासून स्टार्ट होणार पुन्हा आणि ते प्रचंड बिझी राहणार. त्याच्या आधीच म्हणले की इथली माती वगैरे काढतो, कारण ते त्यात आणि वारूळ वगैरे करायला नको मुंग्यांनी. दुसरी गोष्ट जे काही सागरनं सांगितलं तर ते पण प्रॉब्लेम नको म्हणले, ते अडगळ होता होईल तेवढी कमी केलेली बरी. म्हणून दिवसाबरोबर तिथलं थोडंसं गवत त्यांनी पण काढलं, थोडी माती भरली, जेवढं होईल तेवढ्या कुंड्या त्यांनी वरती भरून नेल्या आणि जेवढ्या नाही तेवढ्या खाली ठेवल्या, कारण आर्यन आल्यानंतर घेऊन जाणार म्हणले. आणि काही झाडं अशी होती जी रिपोर्टिंगला आलेली होती, ती रिपोर्टिंग केली. मी तुम्हाला खरं सांगू, मला दादाचा स्वभाव आवडणारा, एक नवरा म्हणून जे आवडणारा स्वभाव जरूर सांगेन तो म्हणजे असं की ज्या वेळेला त्यांच्या हातात काही काम नसतं त्यावेळेला ते पूर्णपणे फॅमिलीमध्ये राहतात, ना की चल मी चावी घेऊन जातो जरा फिरून येतो असं अजिबात नाही. फॅमिलीमध्ये राहणार, घरातलं काय असेल ते बघणार. त्यामुळे मला त्यांचा तो एक स्वभाव भरपूर आवडतो. अजून एक गोष्ट तुम्हाला आज सांगायची होती की बघा हे किती सेफ आहे. आता आपली पाईप जी आहे ती कट झालेली होती, कट एवढी कट झाली, आता तुम्ही बघा फक्त ते दादा काढायला लागले तर ते लगेच निघाले, एवढ्यापर्यंत कटिंग झाली होती. मी सिरियसली सांगते, मी सगळ्या गोष्टी एवढी लक्ष देणारी व्यक्ती, कारण मला कुठं वासच येत नव्हता, त्यामुळे मी काही लक्षच दिलं नाही. पण सांगते, ज्यावेळेला आता मी चहा ठेवायला आले, मी गॅस चालू करते, गॅस काही चालू होईना. मी म्हटलं असं का व्हायला लागलं, गॅस का चालू होईना, खाली बघते कॉक चालू आहे, सगळं चालू आहे. नंतर लक्षात आलं, ते पण कसं लक्षात आलं की मी दादाला बोलवलं, हा प्रॉब्लेम का आहे, परवा तर सिलेंडर बदललेला आहे, मग चालू का होईना. खालून ज्यावेळेला डबल प्रेस करावं लागतं, कारण आपण बसवलेलं आहे त्याला एक डिव्हाइस, आणि ते सेफ्टी डिव्हाइस एवढं एक नंबर आहे. आता तुम्हाला दिसत असेल बघा कितपर्यंत ती पाईप कुजलेली आहे.
की ज्या वेळेला यातून गॅस लिकेज होत होता त्यावेळेला ॲटोमॅटिक सगळं थांबलेलं होतं. ज्यावेळेला तुम्ही ते खाली डिव्हाइसला दिलेलं जे बटन डबल प्रेस करत नाही तोपर्यंत ते चालू होत नाही. तुमच्याकडनं चुकून दूध उतू गेलं, गॅस बंद झाला तर ॲटोमॅटिक सगळं जागेवर थांबते ना, ते घरामध्ये पसरतं वगैरे. एवढ्या म्हणजे सेफ आहे ते ऐकूनच आम्ही घेतलेलं होतं तेव्हा. पण त्याचा आज मला फायदा झाला, कारण हे एवढ्या दिवस झालं पाईप हळूहळू हळू लिकेज होत आहे आणि ते डिव्हाइस असल्यामुळं ते घरामध्ये कुठेही काही प्रॉब्लेम आला नाही. बरं, हे दिवसा एक ठीक आहे, पण संध्याकाळच्या वेळेला समजा हे कटिंगचं असंच राहिलं आणि डिव्हाइस जर बसवला नसता तर तो गॅस हळूहळू सगळ्या घर भरून पसरला असता. आता बघा बेडरूम आहेत, आम्ही गेलोच ना आमच्या आमच्या बेडरूममध्ये, तो पूर्णपणे घरात पसरला असता का नाही. म्हणजे ह्या गोष्टी खूप असतात छोट्या छोट्या, कधी कधी आपल्या तेवढं डोक्यात येत नाही आणि ते असल्यामुळं ॲटोमॅटिक ते बंद झालं असल्यामुळं कळलं. आणि जेव्हा दादाने तो डबल प्रेस केल्यानंतर एकदम फस फस जोरात आवाज तिथून यायला लागला, म्हणजे गॅस एकदम असा पूर्ण स्पीडमध्ये बाहेर पडायला लागला आणि ते स्पीडमध्ये बाहेर पडलं की ते ॲटोमॅटिक बंद होतं, मनानंच बंद होतं. म्हणजे हे बघा, याला ही सेटिंगच आहे. हे मी का सांगते, बऱ्याच जणांना याच्याबद्दल माहीत नाही. हे ना तुम्हाला ऑनलाईन मिळेल, हार्डवेअरच्या शॉपमध्ये मिळेल, कुठंही जा, कुठल्याही कंपनीचा घ्या, काहीही घ्या, पण हे जरूर बसवा. मी आवर्जून तुम्हाला सांगेन. आज मी स्वतः तो अनुभव घेतला, तो तुम्हाला पण शेअर केला. कधी कधी होतं आपल्या कामाच्या ह्याच्यातनं आपल्याकडे तेवढं म्हणजे लक्ष राहत नाही, कधी कॉक बंद करायचं आपण विसरून जातो. ते बसवलं ना टेन्शन नाही, कधीही काही वाऱ्याने गॅस जाऊ दे, काही जाऊ दे, त्याला तशी सिस्टमच आहे की ते सगळं खालूनच बंद होतं, म्हणजे जिथून गॅस सप्लाय होतो तिथूनच ते बंद होतं. त्यामुळे अवश्य बसवा. अजून पुन्हा त्याच्यानंतर दोघांनी जे काही कुंड्या न्यायच्या होत्या त्या वरती नेल्या आणि हे टायमिंग होतं त्याच्यानंतरचं. आता याचा तिसरा डोस, पहिले 2 डोस पूर्ण झाले, 21-21 दिवसाला डोस असतात आणि डोस हे कायम द्यावे त्यांच्या पण सुरक्षेसाठी आणि आपल्या पण. डॉगींना जर समजा पिसाळलेलं जरी कुत्रं चावलं तरी ते आपले डॉगी पिसाळत नाहीत. दुसरी गोष्ट, आपले डॉगी जरी आपल्याला चावले तरी काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे त्यांना ते त्यांच्यावरती तो पैसा खर्च करणे म्हणजे ते आपली पण सुरक्षा आहे आणि त्या प्राण्याची पण सुरक्षा आहे. त्याला चांगलं जीवन, हेल्दी जीवन देणं याच्यासाठी डोस जरूर द्या, कारण उद्या मोठी होतात, कुत्र्यातनी कुत्री जातात, कोण कसली कुत्री असतात सांगता येत नाही आहे, म्हणजे भटकी. त्यामुळे त्यांनी जरी काय चावलं तरी यांना पण प्रॉब्लेम येऊ नये यासाठी. लागल्या बापरे, TV देखो. तुम्ही 2 दिवस लावायचं, बाकीचे दिवस आम्ही घेऊन जाणार. काय तुम्हाला 2 दिवसच आहे,
नाही, आमची TV आहे.
आमची बिमची काय नाही. ते फिश टँक आता कुठं तर हलवायला लागणार.
नाही, त्या बोर्डाच्या तिकडून घ्यायच्या, इकडे कशाला?
बघ, फक्त 2 दिवस लावायचं काय, पुन्हा हे मला पाहिजे, आम्ही घेऊन जाणार आहे.
नाही. नाही.
सागरनं तशाच हिशोबावर घेतलेली आहे.
नाही.
कॅमेरा चालू आहे, सुधारायचं.
पाणी कसलं उडायला लागले. 4-5 दिवसापूर्वी ना हा TV बघायला जायचं होतं. त्यावेळेला मला तर काय वेळ मिळाला नाही. मी म्हटलं आपलं तू आणि तुझा दाजी जा. दोघंजण गेले. हा TV select केला. LG कंपनीचा आहे. 55 इंची, जवळजवळ 44,000ला बसलेला आहे. हार्ड कॅशने घेतलेला आहे. आपण ज्यावेळेला कार्डावरती वगैरे ह्याच्या त्याच्या घेतो तर थोडंफार आपले एक्स्ट्रा जात असतील. मग तर हार्ड घेतल्यामुळे 44ला चांगला बसला बऱ्यापैकी. आणि LG brand जो आहे तो मी ऑलरेडी वापरते, त्यामुळे त्या हिशोबानं बाबा अनुभव असल्याशिवाय आपण म्हणतात ना की अनुभवानं घेतो, त्या हिशोबानं तो घेतलेला आहे. आता आज तो जोडण्यात आला आहे 4 दिवसानंतर.
दाराला मुंगी लागली बघ. दाराला.
मुंगी
वाळले ग.
का बोलू?
हम किस लिए है?
मोसंबी करो.
तर
मोसंबी कर.
मस्त वाटते ना.
असो, मी येऊन बसले सागरच्या घरात. भैयो ए लाईटी लाव जरा, अंधार बुडू का वाटायला लागला सगळा. बंद करून ठेवतो सगळं.
पाकच.
हा, आता बरं वाटायला लागलं जरा. पाक बंद करून टाकतात, एकच लाईट ठेवतात.
आत्या, ह्यानं पण बनवलंय, दाखव.
हां, तर ना मला आपल्या आरुषचं ड्रॉइंग दाखवायचं आहे. थोडंसं ड्रॉइंग दाखवेन.
थांबा थांबा.
दाखव बाळा. हे बघा, हे पिल्ली मागच.
अरे.
टाय शुडी, टाय शुडी, टाय शुड. ए
हे बघा माझी ड्रॉइंग.
बघू. तर आपल्या ना आरुषची ड्रॉइंग बघूया आपण. सुंदर अशी ड्रॉइंग आरुषची. आणि पाठीमाग काय आयुषची, आयुषची मछली.
आयुष हे जे.
तर इकडे
मछली जल की पानी है ये
सांग, हाय करा त्यांना.
हाय.
माझे दात आले म्हणा पूर्ण.
दादाली.
जोडले का दात? हा आले, पूर्ण दात आले. आणि हो, आरुषची बघूया आपण. तो आयुष, हा आरुष, हा आर्यन. फक्त संदीपचं पोरग वेगळं नाव ठेवलंय. आम्ही असंच अवरण ठेवायचं ठरलेलं, पण त्याचं झालं आता हार्दिक.
हळदी. हळदी.
तर बघा, नारळाचं झाड, सुंदर असं घर. असं घर आवडतं? आता तू बांधा तसं घर बरं का, मोठं झाल्यावर ना.
इथं सण बघा किती.
आणि सण आलाय. हा छान आहे, छान आहे. आणि असं म्हणायचं नाही, दोघांचं पण छान आहे.
सगळ्यात कोणाच चांगलं आहे?
सगळ्यात असं कंपॅरिझन नाही करायचं.
हे हिरवं हे आहे पूर्ण.
तुम्ही दोघं पण छान करताय, मस्त आहे. आणि हे आहे पोरांचं अक्षर.
माझं आहे.
हे आपल्या आरुषचं आहे. आयुषचं बघ, आयुषचं कुठं आहे? आयुषडीचं
आत्या नाही.
काय? अगं तू जाऊन ये ना पटकन सांगून.
आत्या, आत्या, हो का मी बनवलंय.
हा, काय बनवलंय?
ये, भूताचा अड्डा.
भूताचा अड्डा.
लवकर या म्हणा.
हे कसला भूताचा अड्डा बघूया आपण. अरे काय रे, हे बघा दोन्ही, हे बघा.
थांबा, त्याला कलर करायचा आहे.
बाई कुठं जायचं, मला तर अवघड केलंय. मला कोण घरात घेईल का नाही सांगा. हे काय म्हणजे आता इथे ठीक आहे, आपलं घर आहे. आता समजा शेजाऱ्यांचं मी हळदी कुंकाला गेली, एक मागच आणि घरातच घुसायचं ते. ते शेरू पण तसलंच आणि ही पण तसलीच, मागच यायचं. मग ते कसं व्हायचं सांगा. हे बघा.
आलं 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 या.
वर पळालं. पॅन्थर वरती जाऊ नको, खाली ये, खाली ये, खाली ये.
खाली ये राजा.
चल रे
हे आलं ना हो.
टायसन.
ए! काय ते दुसऱ्या लावली.
ते माझं नाव आहे ना कुत्रवाली पडायचं बाई, काय कुत्रवाली नाव पडायचं. कुठे चाललं म्हटलं की मागं घोळकाच आहे. ती पहिला एक शेरू होता, त्यानंतर पॅन्थर, आता त्यानंतर टायसन. एखादी घरात घ्यायची नाही ती असली.
भैया नुसतं
खाली ये तू पॅन्थर, खाली ये.
पॅन्थर, तुला तिथं चढून मारू.
आर्यन चला चला पटकन घे.
अरे.
त्याला घर भरून नाचायला लागले बघ. बाहेर काढ दोन्ही पण. ए चला चला घरी, घरी चला.
हिरवाच घेतला चांगला.
असो, आता पूजा करायची आहे आपल्याला TVची, कारण आपल्यात असं म्हणलं जातं की नवीन वस्तू आणली की आपण त्याची पूजा ही केलीच पाहिजे. म्हणून मग आता त्याची पूजा करूया. बघूया आता सांगायला लागले किती वाजलेत म्हणजे 9:45 वाजलेत. दाखवते तुम्हाला टायमिंग. हे बघा 9:45 वाजले. पुन्हा आणि उद्या शुक्रवारी सगळीजण जिकडे तिकडं, सकाळी लई गडबड असते, त्यामुळे कोणाच्या हळदी कुंकू वगैरे कुठली गोष्ट करायला मिळत नाही. म्हणून तिला म्हटलं आताच कर बाई, कारण सकाळी प्रत्येकांचे डबे असतात, प्रत्येकांचं काही ना काही तर असतं ना. आमचं पण असतं की स्कूलचं असतं, तिचं असतं, मग ते पुन्हा वेळ होतोय, हाताला कोण सापडत नाही आहे, म्हणून म्हटलं आता करून घेऊ.
निघत नाही ते.
ते निघत नाही.
त्याच्यावरच हे करा.
हे प्लास्टिक आहे ना तशी.
हा, वय वय.
हा, भीतीवरले निघतच नाही.
हो, दागी पडते.
हा, तसंच राहते. ए चला बाई. त्याला काय बी केलं तर निघत नाही.
निघत नाही ते. कुंकवाचं घ्या.
हा.
पाऊस पाऊस
मग काय जेवण आहे काय? पार्टी आहे काय? हा, अरे अरे बोला की.
चिटकलं की आणि निघायचं न निघायचं.
आयशू.
आयुष्य, आता इथं बॅट बॉल नाही बरं का काय?
नाही.
नाहीतर आहे ना, लावा तिथं. ते स्क्रीन असतं ना, स्क्रीन जपावं लागतं टेबल.
होय.
तुमची पण एवढीच आहे ना?
माझी 46 इंच पण.
हा.
खरं पाठीमागच्या घेतली.
हा?
होय, मोठी.
हे बघ.
जरासं लहान दिसते त्यापेक्षा.
हे बघ.
टेलरिंग नाही बघ, आमच्यासारख्यांना लावलेलं काम.
नाही,
बस बस.
तर चला, आपल्याकडे कुठली वस्तू आली की पूजा करायची असते, त्या हिशोबाने आम्ही पूजा करून घेतलेली आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही सगळ्यांना भरभरून प्रेम देता, आशीर्वाद देता, त्यासाठी सुद्धा तुमचे मनापासून आभारी आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ आवडला तर जाता जाता जरूर लाईक करा. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभारी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.